नाशिकच्या निफाड तालुक्यातील शिवरे गावातील एक धक्कादायक प्रकार आता समोर आलाय. बैल पोळ्याला बैलाच्या समोर नर्तिका नाचवल्यात. नाच करणाऱ्या नर्तिका या थेट ग्रामपंचायतीच्या कार्यालयावर चढल्या. ग्रामपंचायत कार्यालयावर चढून डान्स करतानाचा नर्तिकांचा हा व्हिडिओ आता व्हायरल होतोय. नाशिकच्या निफाड तालुक्यातील शिवरे ग्रामपंचायत परिसरातील ही हा धक्कादायक प्रकार आता सध्या समोर आलाय. हा व्हिडिओ तुम्ही Saam टीव्हीच्या माध्यमातून पाहू शकताय. या संदर्भात अधिकची माहिती देतात आपले प्रतिनिधी अभिजित सोनावणे. अभिजित, हा नेमका काय प्रकार आहे?
तर बैल पोळ्याच्या दिवशी म्हणजे काल संध्याकाळी हा सगळा प्रकार झालेला आहे. बैल पोळ्याच्या बैलांच्या समोर या नर्तिका नाचवण्यात आलेल्या होत्या आणि या नर्तिका थेट ग्रामपंचायतीच्या कार्यालयावर चढून बैलांसमोर त्यांनी त्या ठिकाणी तो नाचत होत्या. हा सगळा व्हिडिओ जो आहे तो आता व्हायरल झालेला आहे आणि त्यामुळे आता जिल्हा परिषद प्रशासनाकडून या सगळ्या संदर्भामध्ये काय कारवाई केली जाते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण अशा पद्धतीने ग्रामपंचायतीच्या कार्यालयावर थेट नर्तिका नाचवण्यात आलेल्या आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकारानंतर गावकऱ्यांमध्ये देखील प्रचंड संतापाचं वातावरण सध्या बघायला मिळतंय.
नक्कीच, धन्यवाद अभिजित तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. हा व्हिडिओ आपण सध्या पाहू शकतोय. नाशिक मधला हा व्हिडिओ आहे आणि बैलांच्या समोर नर्तिका नाचवल्या गेल्या.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.